New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोलकाता, बदलापूर आणि कोल्हापूर येथे अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घडलेल्या घटना या गंभीर स्वरूपाच्या आहेत. यातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशा मागणीचे निवेदन ताराराणी विद्यार्थी संघटनेच्या वतीने सानिका आवाडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रांताधिकारी यांना दिले. बदलापूर शहरातील एका शाळेत चार वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील शिये येथे अल्पवयीन मुलीचा अत्याचार करून खून करण्यात आल्याच्या घटना घडल्या. या दोन्ही घटना मानवतेला काळिंबा फासणाऱ्या आहेत. या घटनांचा निषेध करत ताराराणी पक्ष विद्यार्थी संघटनेच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी संघटना जिल्हाध्यक्ष सुहास कांबळे, शहराध्यक्ष फहीम पाथरवट, उपाध्यक्ष फरदीन महात, शहर सरचिटणीस करण माने, विद्यार्थी संघटना डीकेटी अध्यक्ष सुयश सुतार, उपाध्यक्ष मयूर डांगरे, सदस्य मोहीन खतबुद्दीन, वसीम काझी आणि आदित्य सूर्यवंशी उपस्थित होते.